नमस्कार जय शिवराय सगळ्यांना मी संचालक मंडळाच्या वतीने या ठिकाणी सगळे पत्रकार आपण आलात तुम्हाला सगळ्यांना मी धन्यवाद देतो विग्नर सहकारी साखर कारखान्याचा भव्य शेतकरी मेळावा आणि इथेनॉल प्रकल्पाच्या विस्तारीकरणाचा लोकार्पण सोहळा आपल्या देशाचे माजी कृषी मंत्री आणि पद्मभूषण शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या शुभ हस्ते आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय सहकार मंत्री नामदार दिलीपराव वळसे पाटील त्याचबरोबर प्रमुख पाहुणे म्हणून या राज्याचे माजी महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात त्याचबरोबर आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे माजी खासदार शिवाजीदादा आडरराव पाटील जुन्नर तालुक्याचे आमदार अतुल शेठ बेनके माझे आमदार दिलीपराव ढमडरे माझे आमदार बाळासाहेब दांगड माजी आमदार शरदाता सोनवणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजय राव काळे जिल्हा परिषद सदस्या आशाताई बुचके आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य माऊली शेठ खांडाकळे या सगळ्यांच्या उपस्थितीत या तेरा तारखेला सकाळी दहा वाजता संपन्न होणार आहे तर सर्व शेतकरी बांधवांना ऊस उत्पादक सभासद तालुक्यातील तमान सर्व पदाधिकारी असतील विविध संस्थांचे पदाधिकारी असतील त्याचबरोबर सरपंच उपसरपंच तंटामुक्तीचे अध्यक्ष असतील सर्वांना मी संचालक मंडळाच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो की या मेळाव्यासाठी प्रकल्पा या प्रकल्पाच्या उद्घाटनासाठी आपण सगळ्यांनी सकाळी तेरा तारखेला दहा वाजता या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित राहावे अशी सर्व संचालक मंडळाच्या वतीने या ठिकाणी मी आपल्याला विनंती करतो धन्यवाद नक्कीच प्रकल प्रकल हा प्रकल्प प्रकल आता नव्याने कारणवत या वर्षीच झालेला आहे शेतकऱ्यांना इथेनॉल प्रकल्प असलोजन जनरेशनचा प्रकल्प असेल बाय प्रोडक्ट असतील हे प्रोडक्ट त्याचबरोबर साखर याच्यामधून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त शेतकऱ्यांना ऊसाला बाजारभाव कसा या फरफीपेक्षा जास्त देण्यात येण्याचा प्रयत्न आम्ही सर्व मंडळी करत असतो आणि नक्कीच सरकारची जी काय आता इथेनॉलच्या संदर्भातली जी धोरणं आहेत ती नक्कीच मला असं वाटतं की ती आपल्याला फायद्याची ठरतील आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल शासनाने खर तर शासनाचं धोरण जे होतं का गेले आता दोन वर्ष साखरेचं प्रोडक्शन हे कमी आहे त्यामुळे ज्यूस पासून जे इथेनॉल बनवतात सिरप पासून जे इथेनॉल बनवतात त्यांच्यासाठी शासनाने बंदी घातली होती परंतु ते आता शिथिल केलेले आहेत सी एव्ही पासून जे इथेनॉल बनवतात बी पासून जे इथेनॉल बनवतात त्याच्यासाठी शासनाने काही कुठले निर्बंध घातले नाही पण प्रॉडक्शन जे काय होतं त्याची प्रोडक्शन आता शासनाने त्या ठिकाणी जास्त होण्यास मदत होईल या दरम्यान जास्तीत जास्त होण्यास मदत घोषित होऊ शकते आहे काय नाही नक्कीच मला असं वाटतं का बारा तारखेचा वाढदिवस आहे सगळ्यांनी मला भरपूर म्हणून शुभेच्छा देता येते खर तरुणांमध्ये माझ्या मित्रवर्गामध्ये मोठा आनंदाचं वातावरण आहे ते लोक साजरे करतायत पवार साहेब येत आहेत पण हा कुठला राजकीय व्यासपीठ नाहीये आणि मला असं वाटतं का जरी तालुक्यामध्ये जरी राजकीय चर्चाला जरी उदाहरण आलेलं असल किंवा जरी चाललेला असेल तर आमचा फोकस आम्ही संचालक मंडळी इथं बसलेलो आहे कारखान्याचा कार्यक्रम आहे शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने आम्ही कामकाज करतोय आणि सध्या तरी मी का, कारखाना चालवणं अडचणींवर कारखान्यांसमोर ज्या अडचणी आहेत ऊसाचं क्षेत्र असेल प्रोडक्शन असेल बाजारभावाच्या दृष्टीने काय वाटचाली असतील ह्या ज्या काय आता आम्हाला अडचणी येतात कारखान्याचा त्याच्याकडे आमचा सध्या फोकस आहे राजकारणावर मी तरी सध्या काय पवार साहेबांनी जर घोषणाच केली तुमची काय भूमिका नाही नाही पवार साहेब घोषणा करतील असं कसं करतील आम्हाला तर विचारात तर घ्यायला पाहिजे

माझ्या सगळ्या पक्षातल्या तालुक्यातल्या आणि वर वरिष्ठ पातळीच्या सगळ्या नेत्यांबरोबर माझे चांगले संबंध आहे मी महाविकास आघाडी बरोबर आहे आणि मी महाविकास आघाडीचं काम करतोय आणि कारखान्यात कुठल्या प्रकारचं राजकारण नाही राजकारण नाहीये पण आता दुसऱ्यांदा शरद पवार साहेब आपल्या आणि ते तुमच्याकडे पहिल्यांदा पण दुसऱ्या कार्यक्रमासाठी ते त्यांनी तुमच्याकडेच येणं पसंत केलं तर बेलके गटाला असं म्हटलं जातं की सत्यशील शेकड यांच्याकडून हे बघा दा असा विषय नाहीये ज्या ज्या वेळेला पवार साहेबांना आम्ही आमंत्रित केलं इथून मागच्या काळात सुद्धा पवार साहेब कारखान्यावर अनेक वेळेला आले पवार साहेब अनेक वेळेला तुम्ही पाहिलं असेल का मग आम शुरलीला आमच्याकडे घरी जेवणासाठी सुद्धा इथून मागच्या काळामध्ये मा आलेले आता जरी राजकीय वातावरण बदललेलं असलं त्याचा जर वेगळा कोण अर्थ जर काढत असेल तर तो माझा दोष नाहीये विधानसभेची निवडणूक लढवण्याची बघा मी सध्या कारखान्याच्या दृष्टीने कामकाज करतोय आज कारखान्याची परिस्थिती कारखान्यांच्या जर महाराष्ट्रात तुम्ही बघितले असेल तर अनेक सहकारी साखर कारखाने बंद पडण्याच्या मार्गावर आहेत अनेक कारखाने बंद पडलेले आहेत या सगळ्याच्या याच्यामध्ये आम्ही कारखाना संचालक मंडळ एक चांगल्या प्रकारचे निर्णय घेतोय काटकसरीने का कारखाना चालवते चांगले तुम्ही जर बघितले असेल तर कारखाना आपला अतिशय चांगल्या पद्धतीने चांगलो आहे तिथे आमचे सगळे कर्मचारी असतील अधिकारी असतील आम्ही सर्व असल रोज आम्ही कंटिन्यू आज कारखान्याच्या कामकाजामध्ये लक्ष देऊन कामकाज करतोय अडचणी खूप खूप मोठ्या आहेत त्याच्यामुळे आम्ही सध्या कारखान्याकडे लक्ष आहे राजकारणावर आम्ही चर्चा करत नाही सत्यश्री दादा एक युवा नेतृत्व आहे दादा युवा नेतृत्वांच्या वयाचं बोलले जाते नाही असं नाहीये बघा पवार साहेबांचं जर तुम्ही नेतृत्व बघितलं असेल तर मुख्यमंत्र्यांपेक्षा मोठं नेतृत्व आपण शेतकरी वर्ग मारणार शेतकरी वर्ग मानतो आज आपल्याला जर आ, मी मागच्या वेळेला पण कधी सांगितलं जर दिल्लीमध्ये दि जर गेलो आणि जर आपलं काही जर शेतकऱ्याचं काम असेल किंवा आपले जर काही प्रश्न असतील किंवा सहकार्याचे जर महाराष्ट्रातले प्रश्न असतील तर पवार साहेबांनी ते प्रामुख्याने त्या ठिकाणी मांडलेले शेतकऱ्यांचा प्रश्न कोणी सोडवला असेल तर तो पवार साहेबांनी सोडवलेला आहे म्हणून शेतकऱ्याने पवार साहेबांना जास्त मानतो मग त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना किंवा कुणाला किंवा अजितदादा असेल किंवा बाकी कोणा असेल त्यांना मानत नाही असं नाही पण एक बिंदू जो आहे तो पवार साहेब आहे नेता असतो तुमच्या नेता कोण म्हणून पवार वेट अँड वॉच धन्यवाद बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची घाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉन वर क्लिक करायलाही विसरू नका